मंडळी, सगळे दिवस सारखे नसतात नाही का? तसंच आता नोव्हेंबर महिन्यात सुद्धा घडतंय, कारण नोव्हेंबर महिन्यात जे ग्रहमान तयार होतंय ना ते 3 राशींसाठी प्रतिकूल असणार आहे. म्हणजेच काय, तर 3 राशींना सावधगिरी बाळगावी लागणार आहे. मग त्या राशी कोणत्या आहेत आणि कोणत्या बाबतीत त्यांनी सावधगिरी बाळगायची आहे, नाहीतर त्यांचं नुकसान होऊ शकतं, चला जाणून घेऊया. आता सावध राहणाऱ्या राशी कोणत्या आहेत ते आधी बघूया. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे कर्क रास आणि तिसरी रास आहे वृश्चिक रास. आता या प्रत्येक राशीने कोणकोणत्या बाबतीत सावध राहायचंय ते बघूया. पण त्याआधी ही सावध राहण्याची वेळ का आली आहे? कारण मंगळ हा ग्रह जो भूमीचा, ऊर्जेचा, धैर्याचा, क्रोधाचा कारक मानला जातो, हा ग्रह अस्त होणार आहे. 182 दिवस ही स्थिती असणार आहे. ग्रह अस्त होतो म्हणजे काय, तर तो सूर्याच्या खूप जवळ गेला की त्या ग्रहाचं तेज कमी होतं, तो अस्त होतो. ज्योतिषशास्त्रातली ही एक स्थिती आहे. हे तुम्हाला समजलं नसेल तरी हा काळ संयम आणि शांतीने तसंच विचारपूर्वक निर्णय घेण्याचा काळ असतो, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी बोलूया मेष राशीबद्दल. मेष राशीला आधीच साडेसाती सुरू आहे, त्यामुळे आधीच मेष रास खूप अडचणींचा सामना करते. बरीचशी होणारी कामं अडकतायत किंवा होता होता राहतायत, मानसिक शारीरिक त्रास होत आहेत, मान्य. त्यासाठी मेष राशीच्या लोकांनी ज्योतिषशास्त्रात सांगितलेले साडेसातीवरचे उपाय करणं आवश्यक आहे. ते उपाय कोणते आहेत या बाबतीतला एक व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. पण सध्या काय घडणार आहे ते बघूया. नोव्हेंबर महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांनी चिडचिड आणि राग यावर नियंत्रण ठेवायचं आहे, कारण या गोष्टी वाढू शकतात. चिडचिड वाढू शकते, अधीरता, राग वाढू शकतो. कुटुंबातील सदस्य आणि कामाच्या ठिकाणचे सहकारी यांच्याशी वाद होण्याची शक्यता आहे. जमीन किंवा मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय सध्या पुढं ढकलणंच चांगलं. वाहनाशी संबंधित व्यवहार करताना किंवा प्रवास करताना सावधगिरी बाळगा. तुमच्या वैवाहिक जीवनात सुद्धा तणाव आणि मतभेद होऊ शकतो, त्याची सुद्धा काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, संयम ठेवावा लागेल. मग या सगळ्यावर काही उपाय नाही आहे का? तर ज्योतिषशास्त्रात उपायही सांगितले जातात. त्यानुसार दर मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण करणं किंवा रोजच्या रोज मारुती स्तोत्र म्हणणं हा उत्तम उपाय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मंगळवारच्या दिवशी मसुराची डाळ किंवा मसूर दान करणं हा सुद्धा तुमच्यासाठी उत्तम उपाय आहे. त्यानंतरची पुढची रास आहे कर्क रास. खरं तर कर्क राशीसाठी दिवस आता चांगले आहेत, कारण 18 ऑक्टोबरला गुरु महाराज कर्क राशीत गेलेले आहेत आणि गुरु महाराजांची कर्क ही उच्च रास आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांसाठी आता येणारा काळ निश्चितच चांगला आहे. पण मंगळाचा अस्त होणं कर्क राशीच्या लोकांवर सुद्धा परिणाम करणारं ठरू शकतं, म्हणून काही बाबतीत त्यांनाही काळजी घ्यावी लागेल. जसं की थोडासा आत्मविश्वास कमी तुम्हाला जाणवू शकतो, मानसिक तणाव जाणवू शकतो. त्यासाठी ध्यानधारणा किंवा जी कुठली उपासना देवाची तुम्ही रोज करता ती चालू ठेवणं आवश्यक आहे. वातावरण घरातलं थोडंसं अस्वस्थ करणारं होऊ शकतं, काही घटना मनाविरुद्ध घडू शकतात. तुमच्या नोकरी आणि करिअरमध्ये सुद्धा महत्त्वाचे निर्णय घेण्यात थोडासा गोंधळ किंवा अडथळे निर्माण होऊ शकतात.
मंगळवारी खास करून हनुमानाच्या मंदिरात लाल चंदन अर्पण करणं हा अतिशय उत्तम उपाय तुमच्यासाठी असेल. आता वळूया वृश्चिक राशीकडे. मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह आहे आणि त्याचाच अस्त होतो आहे, त्यामुळे वृश्चिक राशीची चिंता थोडीशी वाढू शकते. या काळात तुम्हाला तुमच्यामध्ये ऊर्जेची कमतरता जाणवू शकते. यासाठी नियमित व्यायाम आणि योग्य आहार घ्या, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील. अचानक राग किंवा घाईघाईने कृती ह्या गोष्टी टाळा. रागामध्ये कुठलेही निर्णय घेऊ नका आणि रागात कुठली कृती करू नका, कारण त्याचा पश्चाताप होतोच. मालमत्तेच्या बाबतीत थोडेसे वाद होऊ शकतात, म्हणून कुठलेही कागदपत्र नीट काळजीपूर्वक तपासा. कागदपत्रांवर सह्या करताना काळजी घ्या. प्रेमसंबंधांमध्ये थोडीशी गुंतागुंत निर्माण होऊ शकते. भविष्यातलं नुकसान टाळायचं असेल तर वृश्चिक राशीच्या लोकांनी काही बाबतीत संयम पाळायलाच हवा. तो म्हणजे एकतर वृश्चिक राशीच्या लोकांना फार राग येतो पटकन आणि तो जात नाही. राग आल्यानंतर समोरच्याला प्रतिउत्तर केल्याशिवाय यांना शांत बसवत नाही. पण बऱ्याचदा तुमच्या हातून रागात किंवा घाईघाईने घेतलेले निर्णय तुमचं मोठं नुकसान करणारे ठरतात. हे त्यावेळी जरी तुम्हाला जाणवलं नाही तरीसुद्धा नंतर ते निर्णय तुमचं नुकसान करणारे ठरतात. म्हणून मगाशी म्हटलं तसं रागात आणि घाईघाईने कुणालाही प्रतिउत्तर देऊ नका आणि कुठल्याही प्रकारचा राग व्यक्त करू नका. गोष्टी तुम्हाला संयमानेच हाताळाव्या लागतील. वृश्चिक राशीच्या लोकांनी हनुमानाची उपासना करावी, त्यामुळे त्यांना मंगळ ग्रहामुळे निर्माण होणाऱ्या अडचणीतून सुटका मिळेल. हनुमानाची उपासना करणं म्हणजेच हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचं दर्शन घेणं असेल, त्याचबरोबर हनुमान मंदिरात मसुराची डाळ अर्पण करणं असेल, सगळ्यात महत्त्वाचं हनुमानाच्या एखाद्या स्तोत्राचा मंत्राचा नियमित पठण करणं असेल, हे असे उपाय निश्चितच तुमच्यासाठी लाभदायी ठरू शकतात. तर मंडळी, या होत्या त्या 3 राशी ज्यांना नोव्हेंबर महिन्यामध्ये थोडीशी काळजी घ्यावी लागेल. थोडीशी काळजी घेतली तर तुमच्या अडचणी तुम्ही संयमाने सोडवू शकाल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.